नमस्कार, मी abamalkar. आपण पाहत आहात lakshyavedh. मंडळी, राज्यात असे काही राजकीय नेते आहेत जे 2-4 दिवस बोलले नाहीत की आपल्याला चुकचुकल्यासारखं वाटतं. तो मनोरंजनाचा भाग कुठे गेला असा प्रश्न आपल्याला पडतो आणि आपण ते नेते कधी बोलतायत याची वाट बघत असतो. त्यापैकीच एक नेते आहेत त्या उबाठा सेनेच्या उपनेत्या sushamaandhare. sushamaandhare बोलल्या नाहीत की आपण बेचैन होतो, चुकचुकल्यासारखं वाटतं. कारण सुषमाताई जे बोलतात त्यातून केवळ आणि केवळ करमणूक होते. राज्यात एक घटना घडली आणि ती घटना उल्हासनगर येथील घटना आहे. उल्हासनगर येथे भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी एकनाथ शिंदे गटाचे कल्याण पूर्व विभागाचे शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला. आता ही घटना घडली, त्याला अर्थातच राजकीय रंग जर दिला गेला नाही तर ते कसं चालेल, आणि त्यामुळे विरोधी पक्षांनी त्याला राजकीय रंग द्यायला सुरुवात केली. आणि त्या घटनेवरून मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी नेहमीप्रमाणे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली. आता सुप्रिया सुळे बोलल्या की आपण बोलायलाच पाहिजे असं सुषमाताईंना वाटलं तर नवल नाही, कारण आतापर्यंत तुम्ही बघा मित्रांनो, जेव्हा जेव्हा सुप्रिया सुळे बोलतात त्यानंतर लगेचच sushamaandhare या प्रतिक्रिया देऊन मोकळ्या होतात आणि त्यामुळे एका दोन मनोरंजन अशी एक वर एक फ्री ऑफर आपल्याला मिळत असते. सुषमाताई अंधारे या घटनेबद्दल बोलल्या की ही जी घटना घडलेली आहे म्हणजे भाजपच्या आमदाराने एकनाथ शिंदेच्या शहर प्रमुखावर केलेला गोळीबार, ही जी घटना घडलेली आहे ही घटना म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यातलं अंतर्गत गँगवॉर आहे. आहे की नाही गंमत मित्रांनो? सुषमाताई आपल्याला चक्क गँगवॉरच्या जमान्यात घेऊन गेल्या. तसंच सुषमाताई ह्या कधीतरी इतिहासात शिरतात, कधीतरी हिंदू चालीरीतींमध्ये घुसतात, तर कधीतरी त्या अध्यात्मातही शिरतात आणि थेट तिकडचे संदर्भ देऊन काही ना काही बोलत असतात. मग त्यांच्या लक्षात येतं की आपण आता पक्ष बदललेला आहे आणि त्यामुळे प्रभू श्रीराम असतील, देवी देवता असतील, संत महात्मे असतील, यांच्याबद्दल आपण बोललो याचा त्यांना पश्चाताप होतो आणि मग त्या माफी मागतात. पण त्या ज्या जुन्या क्लिप आहेत त्या काही व्हायरल व्हायच्या थांबत नाही.
तर अशा या सुषमा अंधारे या चक्क आपल्याला भूतकाळात घेऊन जातात. आता सुषमा अंधारेंनी सांगितलं की ही जी कल्याण उल्हासनगर मधली घटना आहे ही म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामधलं अंतर्गत गँगवॉर आहे. आहे की नाही? थेट सुषमा अंधारेंनी आपल्याला गँगवॉरच्या जमान्यात नेलं. आता गँगवॉर सुषमा अंधारेंना कसं आठवलं हाही प्रश्न आहे. कदाचित सुषमा अंधारे या उबाठात आल्या आणि तिथे गँगवॉर सुरू झालं म्हणून त्यांच्या डोक्यात गँगवॉर गँगवॉर असू शकतं. सुषमा अंधारेंना हे माहित नाही का की सगळ्यात पहिलं राजकीय गँगवॉर हे त्यांच्या पक्षातच झालं. मंडळी, दोन टोळ्या निर्माण झाल्या. एक तर उद्धव ठाकरे हे अध्यक्ष आणि त्यांच्या भोवती असलेलं कोंडाळ ही एक टोळी होती आणि दुसरी टोळी अर्थातच त्यावेळेस एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबतचे आमदार होते. आणि त्यावेळेस मित्रांनो एकनाथ शिंदे यांनी सामंजस्याची भूमिका घेतली, आपल्याला भांडण नको, आणि त्यामुळे ते बाहेर पडले. आता त्यावेळेस उद्धव ठाकरे यांच्या वतीने गँगवॉर कोण खेळत होतं? उद्धव ठाकरे तर खेळत नव्हते, ते बिचारे घरीच बसले होते. आणि त्यामुळे त्यांना माहिती पुरवून ती गँग दुसऱ्या गँगवर कशी हाबी होईल हे कोण बघत होतं? आणि विशेष म्हणजे मित्रांनो, सुषमा अंधारे या त्याच गँगमध्ये, म्हणजे सुषमा अंधारे स्वतः सांगतात गँगवॉर म्हणून म्हटलं की सुषमा अंधारे विशेष म्हणजे त्याच गँगमध्ये होते. आणि तिथून जे मूळ निष्ठावंत शिवसैनिक होत्या, रणरागिण्या होत्या, त्यांचं उबाठा सेनेमधलं अस्तित्वच हलवून टाकलं होतं. आणि मग त्यांना कंटाळून नीलम गोऱ्हे असतील, मनीषा कायंदे असतील, त्याही बाहेर पडल्या. मंडळी, ते काय होतं? ते गँगवॉर नव्हतं का? जर सुषमा अंधारेंना कोणातरी एक आमदार आणि कोणतरी एक शहर प्रमुख यांच्यामधल्या अंतर्गत धुमाळीचा शिंदे आणि फडणवीस यांच्यातलं गँगवॉर दिसत असेल तर सुषमा अंधारेंनी याचं उत्तर द्यावं की कोणाचं गँगवॉर होतं, ती गँग कोणाची होती, भोवती कोंडाळ कोण होतं आणि त्या गँगला कंटाळून कुठली गँग सोडून गेली. मित्रांनो, परिणाम काय झाला तर शिवसेना नावाचा पक्ष हा उबाठा इतका आकुंचित पावला.
ही पहिली घटना. पण मित्रांनो, त्यामध्ये सुषमा अंधारेंना गँगवॉर दिसलं नाही. आता दुसरी घटना बघूया. सुषमा अंधारे या बीडच्या तिकडे प्रमुख झाल्या आणि तिकडच्या शिवसैनिकांनी त्यांच्या विरोधात बंडाळी केली. कारण सुषमा अंधारे सांगत होत्या की ऑफिससाठी फ्रीज घेऊन या, एसी घेऊन या, त्यानंतर काय ते आपलं फर्निचर करा. हे काय असतं मित्रांनो, हे खंडणीखोरी नसते का? कारण गँगवॉरच्या जमान्यामध्ये अशीच खंडणीखोरी व्हायची ना, फक्त मागितला जायचा तो पैसा. हे मी म्हणत नाहीये, तर मी फक्त संदर्भ देतोय. आणि त्या गँगवॉरला कंटाळून कोण बाहेर पडलं आणि किती पदाधिकाऱ्यांनी उबाठा सेना सोडली हेही सुषमा अंधारेंना आठवायला पाहिजे. कारण त्या काळामध्ये, म्हणजे फार लांबचा काळ नाही, 4-5 महिन्यांपूर्वीचा काळ आहे, सुषमा अंधारेंच्या त्या सगळ्या मागण्यांना कंटाळून तिकडच्या पदाधिकाऱ्यांनी उबाठा सेना सोडली. कारण सुषमा अंधारे ह्या बॉसिंग करतात, दादागिरी करतात, सुषमा अंधारेंच्या भाषेत दादागिरी करतात हे त्यांना माहीत होतं आणि त्याला कंटाळून त्यांनी राजीनामे दिले. आता मित्रांनो सांगा की ते गँगवॉर नव्हतं का? जर शिंदे आणि फडणवीस यांच्यामध्ये गँगवॉर आहे असा शोध सुषमा अंधारे लावत असतील तर सुषमा अंधारे स्वतः उबाठा सेनेमध्ये काय करत होत्या? त्यांनी आपापली गँग तयार केली नाही का? हा प्रश्न आहे. मंडळी, हे प्रकरण म्हणजे सुषमा अंधारे बोलतायत की तो जो भाजप आमदार आणि शिवसेना शहर प्रमुख यांच्यातला तो हल्ला हा पूर्ववैमनस्यातून अंतर्गत त्याच्यातून झालेला. आणि पुन्हा देवेंद्र फडणवीस यांनी हे स्पष्ट केलेलं आहे, जरी भाजपचे आमदार असले तरीही कायद्यानुसार त्यांच्यावर कारवाई होईल आणि ती कारवाई सुरू झालेली आहे. तिथे कुठेही फडणवीस यांनी हस्तक्षेप केलेला नाहीये, कुठेही तिथे मध्यस्थी केलेली नाहीये. पण मित्रांनो, ज्यावेळेस सुषमा अंधारेंच्या वतीने बीडमध्ये गँगवॉर झालं त्यावेळेस काय झालं? त्यावेळेस काय झालं? पक्षप्रमुखांनी सांगितलं नाही की नाही आपण सामोपचाराने घेऊ. पक्षप्रमुख सुषमा अंधारेंच्या बाजूने उभे राहिले आणि गँगवॉरला मध्ये झुकतं माप दिलं.
तर अशी ही सगळी कहाणी आहे. पण बरं झालं, खूप दिवसाने का होईना sushamaandhare बोलल्या आणि त्या बोलल्या म्हणजे मनोरंजन झालं. पुन्हा त्यांनी भूतकाळात नेलं आणि भूतकाळातली भूत पुन्हा बाहेर आली आणि ती आता सुषमा अंधारेंच्या भोवती नाचू लागली. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.